कोल्हापुरातील शियेमध्ये 10 वर्षीय मुलीवर अत्याचार करून हत्या, नातेवाईकांनाच कृत्य केल्याचं पोलीस तपासात उघड. साताऱ्यात अनाथ आश्रमातील सेक्स स्कँडल उघडकीस, गतिमंद मुलींना वेश्या व्यवसायासाठी पाडलं भाग, आश्रम चालवणाऱ्या रेखा सकटला अटक. बदलापूरमधील अल्पवयीन पीडित मुलगी आणि आईबद्दल खोटे मेसेजेस व्हायरल, 21 वर्षीय तरुणीस बदलापूरच्या चामटोली गावातून अटक, तर अफवा न पसरवण्याचं पोलिसांचं आवाहन. महाविकास आघाडीकडून उद्या महाराष्ट्र बंदची हाक, महिला अत्याचाराच्या घटनांच्या निषेधार्थ बंद, तर विकृती विरोधात बंदमध्ये नागरिकांना सहभागी होण्याचं मविआचं आवाहन. कागलच्या राजकारणामध्ये नवा ट्विस्ट, समरजित घाटगे आज राष्ट्रवादीत पक्षप्रवेश करणार, तर आज कार्यकर्त्या मेळाव्यानंतर भूमिका स्पष्ट करणार असल्याची माहिती सोशल मीडियावरून भाजपचं कमळही हटवलं. नाशिकमध्ये आज काँग्रेसचा मेळावा, रमेश चेन्निथला, नाना पटोले, बाळासाहेब थोरात यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित राहणार, तर आमदार हिरामण खोसकर यांना डेंग्यूची लागण झाल्यानं अनुपस्थित राहणार असल्याची माहिती. सीएम पदाचा चेहरा तुर्तास कोणीच नको, दिल्ली काँग्रेस हायकमांडकडून उद्धव ठाकरेंना संकेत, सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्री कोण यावर चर्चा करू अशी भूमिका. चंद्रपूरमध्ये राज ठाकरेंची बैठक संपताच मनसेच्या 2 गटात हाणामारी, राजुरा विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर केल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये राडा. राज्यभर आज एसटी कर्मचारी संघटनेकडून आज निदर्शनं केली जाणार, मागण्या मान्य न झाल्यास 3 सप्टेंबरपासून आंदोलन करण्याचा इशारा, तर एसटी कर्मचारी संघटनेकडून राज्यभर निदर्शनं. मुख्यमंत्री शिंदेंसोबत झालेल्या चर्चेनंतर मार्डच्या डॉक्टरांचा संप अखेर मागे, मार्ड डॉक्टरांच्या विविध मागण्या मान्य करण्यात आली असल्याची देखील माहिती.